नमस्कार मंडळी, आज होता स्वराजचं गॅदरिंग. स्वराज इतक्या दिवसापासून ज्या गोष्टीची वाट बघत होता, रोज दररोज प्रॅक्टिस, शाळेत प्रॅक्टिस, घरी आले की प्रॅक्टिस, ज्या दिवसाची वाट बघत होता तो आजचा दिवस. आज कधी त्याला एकदा शाळेत पोचतोय असं झालं होतं. शाळेच्या गेटवर गेलं की अशी छान अशी रांगोळी काढली होती मुलींनी. इतकी छान दिसत होती ना की बघूनच मन तृप्त झालं. त्यानंतरनी भाषणं वगैरे आवरून ही लहान मुलांचा हा डान्स सुरू झाला. मग लहान मुलांचं पण किती कौतुक, एवढी एवढीशी मुलं आहेत पण किती छान डान्स करत आहेत. यातली काही मुलं तर स्टेजवर गेल्यावर रडायलासुद्धा लागली होती. एवढ्या सगळ्यांना बघून एकदम घाबरल्यासारखीच झाली होती. पण आजचा हा दिवस सगळ्यांचा आनंदाचा दिवस, कौतुकाचा दिवस होता. त्यामुळे सगळी मुले एकदम भा शांत ह्यानी बसली होती, वाट बघत होते आपला डान्स कधी आहे, कधी आपण डान्स करणार आहोत याची वाट बघत होते सगळेच. कोण नाचतंय तर कोण हसतंय, कोण हळूच कॅमेऱ्याकडे बघतंय. या छोट्या छोट्या गोष्टींत तर आनंद लपलेला असतो. मुलांच्या हसण्यातच देवाचं रूप दिसतं. लहान मुले म्हणजे खरा आनंद. हसतात, खेळतात, त्यांचं ते हसू एक वेगळाच आनंद देऊन जातं. अशा गॅदरिंगमुळे तर कळतं की आनंद हा खरा छोट्या छोट्या गोष्टींमध्येच असतो, मोठ्या गोष्टींमध्ये काही नसतं. लहान मुलं काही ठरवून करत नाहीत, पण ते सगळ्यांचं लक्ष वेधून घेत असतात. ते कोणी परफेक्ट दिसण्याचा प्रयत्न करत नाही, तर कोणी काही सिद्ध करायचंही बघत नाही. फक्त इथे सगळे प्रेझेंट असतात, या क्षणात आणि या वातावरणाचा आनंद घेत असतात. लहान मुलं आज कुठलाही नियम न बाळगता आनंदाने डान्स करत असतात. अशा दिवसांमुळे तर कळतं, आठवणी या बनवायच्या नसतात तर त्या अनुभवायच्या असतात. यानेच तर आपल्या आठवणी लक्षात राहतात. त्याच्या या गॅदरिंगमुळं आज माणसाला थांबायला शिकवलं. ह्या धकाधकीच्या जीवनात काहीतरी वेगळं असं हे असतं. आपण थोडासा का वेळ काढून या गॅदरिंगसाठी जातोच. आपल्या मुलांचा हा कौतुक सोहळा असतो. मोठ्यांना वेळ बघावा लागतो, फोन बघायला लागतो, कोणाची कसं जगावं हे बघावं लागतं. पण या लहान मुलांना कोणाही कोणी कोणाशीही कसंही बोललं तरी त्यांना कोणी काही म्हणत नाही. उलट सगळ्यांना त्यांचं कौतुक वाटतं की एवढी एवढीशी लहान मुलं पण किती छान बोलतायत. आज या लहान मुलांमुळे मोठ्यांच्या चेहऱ्यावर आपोआप हसू येतं. मस्ती पुन्हा सुरू झाली की गॅदरिंगला काही वेगळीच मज्जा येते. कधी कधी गॅदरिंग लक्षात राहत नाही, पण त्यात मुलांनी केलेला डान्स हा नक्की लक्षात राहतो. कोणी काही वेगळं केलं आहे हेही त्यात दिसून येतं आणि तेच आपल्या लक्षात राहतं की ह्या मुलाने हे असं असं केलं होतं किंवा ही मुलं इतकी छान नाचत होती.
की त्यांचं कौतुक करण्यासा करण्यासाठीच वेगळं काहीतरी वाटतं. हे चिमुकले चेहरे उद्या मोठे होतील, तेच त्यांच्या आठवणीत राहील की आपण ह्या दिवशी असा डान्स केला होता. त्यांना मोठे झाले की ह्या गोष्टी आठवत राहतील. त्यांना काही उद्याची घाई नाही किंवा कालची चिंता नाही. ते हसतात, खेळतात, नाचतात आणि आनंद व्यक्त करतात. आज या मुलांमुळे मोठेही लहान झालेत. आपण मोठे होताना खूप काही शिकतो, पण काही गोष्टी या आपल्या आपोआप विसरल्या जातात. पण हे अशा लहान मुलांचं हे असं काही बघितलं की आपल्याला त्या आपलं लहानपण कसं आपण एन्जॉय केले ते आपल्याला ह्या ला लहानग्यांच्या गॅदरिंगमुळं कळून येतं. आपल्या चेहऱ्यावरही अलगद हसू येतं की आपणही लहान होतो तेव्हा असंच काहीतरी करत होतो, किती एन्जॉय करत होतो. लहानपण ते लहानपण असतं. असा हा छोटासा दिवस आम्ही खूप एन्जॉय केला आणि नंतर घरी निघून आलो. पण स्वराजला घरी येण्याची इच्छाच नव्हती आज. त्याला आज किती डान्स करावा हेच त्याचं चालू होतं. चला तर मग व्हिडिओ इथंच संपवते आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.